सेंद्रिय शेती बघा, हा सोयाबीनचा 5.5 एकरमधला ढग आहे आणि बघा हे पोते बघा, अर्धाही ढग झाला नाही. लोक म्हणतात सेंद्रिय शेती पिकत नाही, कारण 15 वर्ष झाले आज या शेतीला. आता बघा ह्या अर्धाही ढग आणि हे बघा सोयाबीन बघा, नुसती याला शेंग आहे, नुसती एका एका झाडाला ती 40-50 शेंग आहे. आणि जवळ आता हे बघा एकदम सोयाबीन पिवळं जरत येत आहे. हे मळणी यंत्राचे मालक पोते शिवून द्यायले. आणि ही इकडे बघा ही तूर आहे 5 एकरमध्ये, हा ढग तिथं आहे. तूर आत्ताच पूर्ण मिसळलेली आहे, त्याला कोणताही रासायनिक कोणतंच काही नाही, फक्त गांडूळ खत, त्याच्यातलं वार्मी वॉश आणि जीवामृत याचा वापर केलेला आहे. शेतकऱ्यांनी घरच्या घरी गांडूळ खत तयार करावे आणि घरचेच बियाणे वापरावे. घरचंच बी घरचंच खत, 1 रुपया खर्च नाही, फक्त काढणीचा खर्च आलेला आहे. आणि मला हा मळणी यंत्राचा खर्च जवळजवळ मला 5.5 एकरमध्ये जवळजवळ मला 50 क्विंटल सोयाबीन होते आणि माझा निव्वळ मला नफा भरपूर याच्यातून भेटायला. आणि लोकांनी दुष्काळसुद्धा मागायची गरज नाही सरकारला, आपण घरच्या घरी खत बियाणे वापरले, सेंद्रिय शेती सुरू केली, नंबर 1 आहे. फक्त एवढंच की आपण स्वतः मेहनत सेंद्रिय शेतीला करावं लागते. धन्यवाद.